नमस्कार मंडळी, मी सई तुषार तावडे @SaeeTushar Gandha kokanatala या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आहे देवदिवाळी. या देवदिवाळीनिमित्त कोकणात देवादिकांच्या पूजेसोबत गोमातेच्या पूजेलाही महत्त्व आहे. तर त्यांचं पूजा कशी करतात, न्हाऊ माकू म्हणजे काय असतं, त्यांच्यामध्ये आपण नैवेद्य काय दाखवतो, त्यांची कशी पद्धत असते, काय परंपरा आपण जपतो, हे आपण या व्लॉगमधून पाहणार आहोत. तर आपण आलो आहोत आमच्या वाड्यात. ही आहेत आमची लेकरं. तर आपण सुरुवात करूया माझ्या नंदिनीपासनं. तिला आपण आयुर्वेदिक स्वच्छ साबणाने पहिल्यांदा आंघोळ घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर मग आपण न्हाऊ माकू नक्की काय असतं हे बघणार आहोत. ही आहे माझी गिरिजा. तिला पण आपण असंच स्वच्छ आंघोळ घालून घेणार आहोत. आहे माझा नंदी, माझा कुश. तर त्यालाही आपण स्वच्छ आंघोळ घालून घेतोय. हा माझ्याकडे 15 दिवसाचा असल्यापासून आहे. खूप शांत आहे, त्याचा कसलाही त्रास नसतो. ही आहे माझी श्यामा. तिला फारसा आंघोळ करायला आवडत नाही, पण तरीही उभी आहे. थोडीफार हलते, पण आंघोळ घालू देते. ही आहे माझी कृष्णा. हिलाही आपण स्वच्छ आंघोळ घालून घेतोय. हा आहे माझा 2 नंबरचा नंदी, म्हणजेच माझा लव. तोही आंघोळ करताना शांत बऱ्यापैकी उभा असतो. ही आहे गौरी. हिलाही आपण आता स्वच्छ आंघोळ घालून घेतोय. ही आहे माझी सगळ्यात मोठी पाडी देवकी. आता माझे मिस्टर तुषार दत्ताराम तावडे हे गायींना स्वच्छ पाण्याने आंघोळ घालून घेतील, जेणेकरून जो आपण साबण लावलाय तो स्वच्छ निघून जाईल. आणि सोबत खालचा परिसर जो आहे तोही स्वच्छ होईल, जेणेकरून बुळबुळीत राहणार नाही आणि त्यांच्यावरनं त्यांचा पाय घसरणार नाही, कारण साबणाचा फेस बऱ्यापैकी असतो. त्याच्यामुळे आपण पाईपानी पाणी मारून खालचा भागही स्वच्छ करून घेतो. आता आपण त्यांना म्हाकू घालायची पद्धत सुरू करतोय. तर म्हाकूमध्ये आपण पहिल्यांदा हळद, तांदळाचं पीठ आणि तेल हे असं मिश्रण तयार करून त्यांच्या डोक्यावरनं पायापर्यंत 5 वेळा उतरवतो. ह्याला म्हाकू उतरवणं म्हणतात. जी आपली दिवाळी नॉर्मल असते, कार्तिकी दिवाळीला आपण म्हाकू चढवतो आणि ह्या दिवाळीला म्हणजेच देव दिवाळीला म्हाकू उतरवतो.
माकू चढवायच्या वेळेला पायापासनं माथ्यापर्यंत आपण चढवतो आणि उतरवायच्या वेळेला माथ्यापासनं पायापर्यंत आपण माकू उतरवतो. हे मिश्रण गायीनी चाटलं तरीही अपकार नसतो, कारण त्याच्यामध्ये हळद, खोबरेल तेल आणि तांदळाचं पीठ असतं, त्यांच्या शरीराला ते घातक नसतं. त्यामुळे कदाचित आपल्या पूर्वजांनी म्हाकूमध्ये या गोष्टी समाविष्ट केल्या असतील. गायी ही शांत उभे राहून म्हाकू करू देतात. ही देवदिवाळीची म्हाकू उतरवण्याची पद्धत आहे. जसं आपण आपल्या देवी देवतांना स्वच्छ उटणं लावून अंघोळ घालतो, तसंच गोमातेलाही आपण स्वच्छ हा लेप लावून परत अंघोळ घालतो. यात आपण गायींसोबत नंदी महाराजांचीही पूजा करतो, जेणेकरून असं म्हणतात की एका नंदी महाराजाचे आशीर्वाद हे लाखो गायींच्या आशीर्वादा इतपत असतात. त्यामुळे त्यांच्याही पूजेला याच्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. माझ्याकडे नशिबाने दोन दोन नंदी आहेत, त्याच्यामुळे आपण त्यांचीही विधिवत पूजा गायींच्या सोबत करतो. ही आहे माझी देवकी. तिला आधी बघायचं आहे की काय आहे माझ्या हातात. तिने पहिल्यांदा वास घेतला, चाटून बघितलं की काय लावते. त्याच्यानंतर तिने मला चाटलं आणि मला पूजा करण्यासाठी ती म्हणते की नाही, ते वाटीत जे आहे ते आधी दाखव. पण तरी पण तिने थोडा शांत उभं राहून मला माकू उतरवू दिलेला आहे. आता आपण यांची आरती करतो आहोत आणि माझ्या देवकीला खूप वाटतंय की हिने काहीतरी खायला आणलंय, पण ह्याच्यामध्ये आरती असल्यामुळे मी थोडंसं लांबूनच तिची पूजा केली. या सगळ्या गाईगुरांची पूजा केल्यानंतर आपल्याला त्यांना हळद कुंकू लावून औक्षण करायचं आहे. याच्यात आपण एक गोष्ट बोलतो, इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, गाईगुरांचं राज्य येऊ दे. त्याच्यातच आपण ॲड करतो त्यांची नावं. म्हणजे जसं आता मी जर आनंदीची पूजा करते तर इडापिडा टळू दे, माझ्या आनंदीचं राज्य येऊ दे, इडापिडा टळू दे, माझ्या कृष्णाचं राज्य येऊ दे, असं आपण बोलतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये गाईगुरांचा आशीर्वाद अखंड राहून घरात गोकुळ नांदावं.
तर माझ्या सगळ्या गाईगुरांना वाटतं की हिने काहीतरी खायला आणलेलं आहे, पण शांतपणे पूजा करून देतात ते. ही माझी छोटी पाडी थोडी घाबरली. आता ह्यांचे नैवेद्य असतो, याच्यात आपण बोरं आणि पुरणाचा नैवेद्य दाखवतो. आपण पुरणपोळी देत नाही, कारण की त्याच्यामध्ये मैदा असतो, जो आपल्याला जसा हानिकारक असतो तसाच गायींनाही हानिकारक असतो. म्हणून मग आपण त्यांना पुरणाचे गोळे देतो, ज्याच्यामध्ये आपण बोरं जो पारंपरिक इकडचा पदार्थ आहे, जो तांदूळ पीठ, गूळ, तीळ आणि वेलची पावडर याच्यापासून बनवलेला असतो, तो आपण त्यांना भरवतो. आणि माझ्या गायींना खूप आवडतं असं खाणं आणि ते कौतुकाने खातात. मला खूप आवडतं त्यांना खायला भरवायला. थोडंसं चवीने हात चाटत चाटत माझ्या लेकी खातायत आणि मला आनंद होतोय की आपण जे दिवसभरामध्ये मेहनत करून पदार्थ बनवतो आणि माझ्या गायी अतिशय चवीने खातात. माझ्या दोन्ही पाड्या छोट्या आहेत त्याच्यामुळे त्या खात नाही, पण माझे नंदी महाराज आणि माझ्या बाकीच्या गायी हे आवडीने खात आहेत.
बोरच खायचंय, पुरण नको.
दिवसभर जो काही आपण खटाटोप करून पदार्थ बनवतो तो आपल्या लेकरांना आवडतो, तेव्हा आईला जे समाधान मिळतं तेच
मग बघायला माझ्या बोरं देतो. हे घे. बोरच खायचंय, पुरण नको. मग बघायला माझ्या बोरं देतो.
ए, ती तिथे खाते ती बघ.
समाधान आज आम्हाला गायींना नैवेद्य भरवताना मिळतोय.
गोकुळ गोकुळ गोकुळला दाखव जरा, खाते का बघ. ए, ती तिथे खाते ती बघ. गोकुळ गोकुळ गोकुळला दाखव जरा, खाते का बघ.
हे माझ्या सोना, हे घे. हे माझ्या रतांच्या वाटण्या. हे माझ्या तुझ्या पोटातल्या
हे माझ्या सोना, हे घे. हे माझ्या रतांच्या वाटण्याचं, हे माझ्या तुझ्या पोटातल्या बाबूच्या वाटण्याचं.